नमस्कार. आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतील सन 1995 या कालखंडातील इयत्ता 5वी बालभारती या पुस्तकातील लेखक ना. धो. ताम्हणकर यांनी लिहिलेला gotya हा पाठ बघणार आहोत. मी कामावरून घरी येत होतो. वासू नानांच्या दिलखुश हॉटेलसमोर गर्दी दिसली. रोज तेथे वाजणारा फोनो वाजत नव्हता. त्याच्याऐवजी एका मुलाच्या केविलवाण्या किंकाळ्या आणि एका पोक्त माणसाचे तनतनणे मला ऐकू आले. काय प्रकार आहे तो पाहण्याची मला उत्सुकता वाटली आणि मीही त्या तमासगिरांच्या घोळक्यात शिरलो. दिलखुश हॉटेलचे मालक वासू नाना हातातल्या काठीने एक 10-11 वर्षांच्या मुलास झोडपत होते. तो मुलगा रडत होता, गयावया करत होता, पण वासू नानांना करुणा येत नव्हती. ते अधिकाधिक तावाने हात चालवत होते आणि त्यांच्या तोंडाचा पट्टाही सारखा चालूच होता. सभ्य माणसाला ऐकवणार नाहीत अशा शिव्या ते त्या पोराला देत होते. एका कोवळ्या मुलाला असे झोडपून काढण्याइतके वासुनाना निर्दय कसे होऊ शकले ह्याचे मला आश्चर्य वाटलेच, पण त्यांच्या तडाख्यातून त्या बिचाऱ्या मुलाची सुटका करण्याची बुद्धी त्या शेकडो बघ्यांपैकी एकालाही होऊ नये ह्याचे मला अधिक आश्चर्य वाटले. मी गर्दीतून पुढे घुसलो आणि त्या मुलाला ओढून आपल्या पाठीशी घालून वासुनानांना म्हटले, काय चालवलं आहेस हे वासुनाना? तुमच्यासारख्या जाणत्या माणसाला शोभत नाही असं करणं. ते कार्टं तसलंच आहे. आजपर्यंत खायला घातलं आणि माझंच वाटोळं करायला बसलंय. वासुनानांनी मला उत्तर दिले आणि मुलाकडे वळून ते म्हणाले, जा निघ आता मुलखावर. पुन्हा माझ्या दुकानात पाऊल टाकलंस तर टाळकंच फोडीन. वासुनाना आत गेल्यावर मात्र बघ्यांना कंठ फुटला. हा वासुनाना म्हणजे राक्षस आहे नुसता, एकजण म्हणाला. चहाच्या पाण्यावर पैसा मिळवून मस्ती चढली त्याला, दुसऱ्याने री ओढली. पण त्या पोरानं तरी का वागू नये सरळ, एक शिष्ट म्हणाले. कोण कुत्रा विचारत नव्हता, पण ऐनवेळी वासुनानानंच थारा दिला. कशाला खडे फोडता त्याच्या नावानं उगीच. थारा दिला, पण माराशिवाय एक दिवस सुना गेला का? विचारा की तुमच्या ह्या धर्मात्म्याला.
असे एक ना दोन किती उद्गार मला ऐकू आले, पण वस्तुस्थितीचा बोध मात्र झाला नाही. मुला, तू कुणाचा, कुठं राहतोस? मी विचारले. मी या हॉटेलातच होतो आतापर्यंत, हुंदके देत देत मुलाने उत्तर दिले. तुझं इथं दुसरं कुणी नाही? आपण आहात की, वासुनानांच्या कैवाऱ्यांनी टोमणा दिला. अशा माणसांचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे सोडून देण्यातच शहाणपण असतो. मी तसेच केले. बरं आहे, चल माझ्याबरोबर, असे म्हणून मी त्या मुलासह घरी निघालो. घरी आल्यावर मी सारा प्रकार पत्नीला सांगितला. तिलाही त्या मुलाची कीव आली. तिने त्याला एकही अक्षर न विचारता प्रथम तोंड धुवून येण्यास सांगितले आणि सुमा दशमी खात होती, तिच्याजवळच त्याचेही पान मांडले. ये बाळ, दशमी खा थोडी, तिने म्हटले. पानावर बसण्याऐवजी तो दारातच थबकला आणि दाराच्या फळीला डोके टेकून पुन्हा हुंदके देऊ लागला. सुमाच्या आईने जवळ जाऊन ममतेने त्याला पाठीवरून हात फिरवला आणि म्हटले, उगी हं, भिवू नको तू अगदी. आता काही वासू नाना नाही येत तुला मारायला. मुलगा वासुनानांच्या भीतीमुळे रडत नव्हता, तर तिच्या प्रीतीमुळेच त्याचा गळा दाटून आला होता. तासा दोन तासातच आमच्या घरचे वातावरण त्याच्या अंगवळणी पडले. तो मोकळ्या मनाने वावरू लागला. सुमाची आणि त्याची तर चांगलीच गट्टी जमली. मी मात्र घरी आलो तेव्हा सुमा आणि तो मजेने हसत खेळत बसलेली मला दिसली. मी दिसताच सुमा मला येऊन बिलगली आणि म्हणाली, बरं का हो दादा, मी की नाही या गोट्यावर खंडा केला आज. ह्याला एक देखील कविता येत नाही म्हणायला. मला मोठी मौज वाटली. त्या नव्या पाहुण्याचे नाव मला माहीत नव्हते. रात्री जेवताना ते विचारून घ्यावे असा मी बेत केला होता, पण ते काम सुमाने आधीच उरकून घेतले. तुझं नाव gotya होय रे? मी विचारलं. होय, तो म्हणाला. gotya हे कसलं नाव दादा? खेळायच्या खंड्यांना gotya म्हणतात. हा तसला दगड आहे वाटतं. पण माझं खरं नाव काही gotya नाही नव्हे सुमाताई. मी शाळेत जात होतो की नाही तेव्हा माझं नाव विश्वास असं होतं. मग लोक मला gotya म्हणू लागले. ते तसं का म्हणू लागले हे मात्र मला माहीत नाही. बरं विश्वास, तुझे वडील कुठं असतात? मी विचारले. माझ्या या प्रश्नानंतर विश्वासने जी हकीकत सांगितली तिने मी आश्चर्यचकित झालो. मला मनस्वी वाईटही वाटले. प्रथम वडील ह्या शब्दाचा अर्थच विश्वासच्या लक्षात येईना.
वयाने मोठ्या माणसास वडील म्हणतात एवढेच त्यास माहीत होते आणि असे वडील असणारे एक काका आपल्याला आहेत असे त्याने सांगितले. वडील म्हणजे बाप अशी मी त्याला जेव्हा समजूत दिली तेव्हा मला वडील नाहीत नि आईही नाही असे त्याने उत्तर दिले. प्रत्येक माणसास आई बाप असतात, मग विश्वासलाच ते कसे नाहीत ह्याबद्दल सुमाने आश्चर्य व्यक्त केले. पण ते दूर करण्याचे त्या अजाण मुलाला कसे जमणार? तोही सुमा इतक्याच गोंधळलेल्या नजरेने माझ्याकडे पाहू लागला. तुझे आई आणि वडील तुझ्या लहानपणीच वारले असतील आणि तुझ्या काका काकूंनी तुझा सांभाळ केला असेल अशी मी त्याची समजूत घातली. तेव्हा विश्वास म्हणाला, काका काकूंनी माझा सांभाळ मुळीच केला नाही, उलट मला ह्या वासू नानांच्या तावडीत मात्र दिलं. अशी सुरुवात करून त्याला आठवली तशी आणि सांगता आली तशी आपली हकीकत त्याने सांगितली. साखरप्याजवळच्या एका लहानशा वाडीत त्याच्या काकांचे घर होते. घरात तसे म्हटले तर दारिद्र्य नव्हते. आपल्या मुलामुलींना काकू चांगले कपडे करी आणि चांगले खायला देई. गोट्याने काही मागितले तर मात्र त्याला मुष्टिमोदक मिळत. गोट्याने एके दिवशी काकूला न विचारता घरातले गरे घेतले म्हणून तिने पळी तापून त्याच्या हाताला डाग दिला. gotya अगदी कळवळला. त्याच्या त्या रडण्याने शेजारची एक बाई धावत आली आणि तो प्रकार पाहून त्याच्या काकूला म्हणाली, भाऊंच्या पैशावर चरता आहात आणि त्यांच्याच लेकराला का भासता असे? कुठं फेडाल हे पाप? ह्या गोष्टीनंतर लवकरच चल तुला शाळेत घालतो असे म्हणून काका गोट्यास घेऊन निघाले. कोल्हापूरच्या स्टेशनावर त्यांची आणि वासुनानांची गाठ पडली. आपण फार गरीब, हा भावाचा पोर सांभाळण्याची आपणाला शक्ती नाही, कोणी धर्मात्मा त्याचा भार घेईल तर बरं, असे रडगाणे काकांनी गायले. त्यांची ती दीनमुद्रा आणि गोट्याची असहाय स्थिती ह्यांचा परिणाम वासुनानांवर झाला. त्यांनी गोट्याला ठेवून घेण्याचे कबूल केले. डोळ्यात पाणी आणल्यासारखे करून काकांनी गोट्यास वासुनानांच्या स्वाधीन केले आणि परत कोकणचा रस्ता धरला. वासुनाना गोट्यास आमच्या गावी घेऊन आले आणि त्याला शाळेला घालण्याच्या भानगडीत न पडता त्यांनी गिऱ्हाईकांना चहा देण्याच्या आणि कपबशा धुण्याच्या कामावर त्याची नेमणूक केली. 12 खड्या आणि थोडीशी झडती एवढ्यावरच गोट्याच्या शिक्षणाची समाप्ती झाली. हॉटेलचा पोऱ्या ह्या दृष्टीने मात्र gotya चांगला तरबेज झाला. येथे वाजणाऱ्या प्लेटींतील काही गाणी तो हुबेहूब म्हणून दाखवू लागला. तेथे अड्डा करून असणाऱ्या मोटार ड्रायव्हर आणि क्लीनर लोकांच्या गोष्टी त्याला आवडू लागल्या. वासुनानांनी मात्र मार देण्याचा प्रसंग एक दोन दिवसांआड तरी गोट्यावर येईच. कधी जिन्सांची सांडल लवण केल्याबद्दल तर कधी रस्त्यावरील गमती पाहण्यात दंग झाल्याबद्दल वासुनाना त्याची कणिक मऊ करत. आजच्या त्याच्या शिक्षेचे स्वरूप फारच उग्र होते, कारण आज गोट्याने केलेला गुन्हाही वासुनानांच्या दृष्टीने भयंकर होता. मोटारची मार्गप्रतीक्षा करत बसलेले काही लोक भूक भागवण्याकरता हॉटेलात आले. काय काय जिन्नस आहेत अशी त्यांनी पृच्छा केली. लाडू, चिवडा, चकली, भजी इत्यादी पदार्थांची यादी गोट्याने एका सुरात म्हणून दाखवली. ताजी गरम पुरी भाजी आहे का? गिऱ्हाईकाने विचारले. हो, किती देऊ? गोट्याने विचारले. आण एक एक प्लेट, गिऱ्हाईकाने मागणी केली. गोट्याने नेऊन ठेवलेली पुरी शिळी आहे आणि भाजीही गार झाली आहे असे पाहून गिऱ्हाईक म्हणाले, अरे मी गरम भाजी मागितली ना? मग काल रात्री केली तेव्हा ती गरमागरम होतीच की. आत शेव तळत बसलेल्या वासुनानांनी गोट्याचे हे उत्तर ऐकले आणि ए गध्या अशी त्याला हाक मारली. ही सात शिळी पुरी कशाला आणलीस? दुसरे एक जण म्हणाले. काल सकाळी आला असतात तर अगदी कढईतून काढल्याबरोबर पुऱ्या आणून ठेवल्या असत्या आपल्या पुढं. गोट्याचे उत्तर ऐकताच, हे तुझं आंबोन तुलाच लाख भलं हो, असे म्हणून सर्व मंडळी आपल्या पुढील ताटल्या बाजूस सारून चालती झाली. आलेले गिऱ्हाईक गोट्याच्या मूर्खपणामुळे गेले आणि तेही माल उष्टा करून पैसे बुडवून गेले. ह्या दुहेरी अपराधाबद्दल वासुनानांचा राग अनावर न झाला तरच आश्चर्य. पुढे काय झाले ते आधीच सांगितले आहे. रात्री जेवताना सुमाची आई म्हणाली, गोटू, तू आमच्या इथं नेहमी राहशील का? गोट्याने क्षणभर भेदरलेल्या दृष्टीने पाहून म्हटले, मला फिरून घालवून देणार तुम्ही? नका घालू मला, पाया पडतो तुमच्या. आणि खरोखरच खरकटे हात जोडून त्याने तिला नमस्कार केला. त्याला आपण जेवतो आहो हे भान राहिले नाही आणि हॉटेलातल्या सवयीमुळे त्याला उष्ट्या खरकट्याचा विधिनिषेधही नव्हता. आमच्या इथं राहायचं झालं तर आम्ही सांगू तसं वागलं पाहिजे, मी म्हणालो. काय सांगाल ते करीन मी. गोट्याच्या ह्या आर्जवी उत्तराने तिला त्याची फारच कीव आली. ती म्हणाली, बरं राह बाळ तू आमच्या इथं, आणि तू कामसुद्धा करू नकोस. आणि सुमे, तूही भांडायचं नाही हं गोटू बरोबर. पण तो भांडला तर मी बरी गप्प बसेन. आपल्या लेकीचा बाणेदारपणा पाहून कोणत्या आईबापास कौतुक वाटणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमाबरोबर मी गोट्यालाही उठवले. त्याच्या आजपर्यंतच्या कार्यक्रमात नसलेल्या दात घासण्याच्या गोष्टी त्याला करावयास सांगितल्या लावल्या. आंघोळ नमस्कार झाल्यावर तिने त्यास सुमाबरोबर दूध प्यावयास दिले. त्याने चहा मागितला, पण आम्ही चहा पीत नाही, चहा पिणे फार वाईट आहे असे त्याला सांगताच तो स्वस्थ बसला. नंतर त्याला घेऊन मी बाजारात गेलो. त्याला कपडे बेतून शिवावयास दिले. पाटी, पेन्सिल, पुस्तक असे त्याचे दप्तर तयार करून त्याला शाळेत नेले आणि मास्तरांना सर्व हकीकत सांगून त्याची चांगली काळजी घेण्याची विनंती करून मी घरी परतलो. gotya रोज शाळेत जाऊ लागला आणि शिकण्यात त्याला गोडीही वाटू लागली. तो आपले धडे झटपट पाठ करी. त्यावरून त्याची बुद्धी तरतरीत असल्याचे मला आढळून आले. मला मोठी आशा वाटू लागली. गोट्याची गाडी मार्गाला लागलेली पाहून सुमाच्या आईला धन्यता वाटू लागली. पण 4 दिवसांतच माझ्याकडे तक्रार आली की gotya शाळेत फार व्रात्यपणा करतो. आज त्याने एका मुलाच्या तोंडाला शाई फासली. gotya घरी आल्यावर मी त्याला खुलासा विचारला. तो म्हणाला, तुम्ही मला सांगितलं होतं की गुरुजी सांगतील ते सर्वांनी निमूटपणे ऐकायचं. आज गुरुजींनी गंपू गोऱ्याला रागावून म्हटलं, तोंड काळं कर एकदम. मधली सुट्टी होईपर्यंत गंपू तोंड काळं न करता तसाच बसून राहिला. गुरुजींचं सांगणं त्याला ऐकायला लावण्यासाठी मी त्याच्याच दौतीतली शाई त्याच्या तोंडाला लावली. ह्यात माझं काय चुकलं? गोट्याच्या ह्या आज्ञापालनाला काय म्हणावे हेच मला समजेना. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.